भाजपने उमेदवारी दिली नाही, आपण अपक्ष फॉर्म ठेवला होता, अर्ज माघारी घेतलाय, आश्वासन काय मिळालं आपल्याला?
आश्वासन कुठलंही आश्वासन घेतलेलं नाही आणि आपल्याला आश्वासनाची गरज नाही. आपण गेली 1990 पासून भारतीय जनता पार्टीचं काम, ज्या काळात लोक चेष्टा करायची, लोक हसायची, त्या काळापासून काम करत असल्यामुळं आपण उमेदवारी अर्ज परत घेतो.
कुणी आपली मनधरणी केली?
मनधरणी काय असं काय मनधरणीसाठी म्हणून नाही, पण आपलं पक्ष हे डोळ्यासमोर ठेवून नरेंद्र मोदींच्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आणि देशाची घोडदौड चालू असल्यामुळं एक चांगल्या कामासाठी आपण काहीतरी व्यत्यय आणू नये अशासाठी म्हणून उमेदवारी परत घेतली.
आता पुढचं पाऊल काय असणार आहे? काय आव्हान काय करणार जनतेला?
पुढचं आता महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणं आणि मरेपर्यंत समाजसेवा करत राहणं. आपण समाजसेवेसाठी राजकारणात आहोत, आपण राजकारणासाठी समाजसेवेत नाहीत. समाजसेवा आपल्या अंगात असल्यामुळं, आमचं स्वातंत्र्य सैनिकाचं कुटुंब असल्यामुळं, आमच्या घराचा वारसा वडील असतील, आजोबा असतील किंवा आमच्या घरातले सगळे असतील की समाजसेवेसाठी म्हणून काम करतात. कुठलंही काय अपेक्षापोटी किंवा काय मिळेल अशा आशेपोटी आम्ही काम करत नाही.